Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, शुभरात्री. आनंदात झोपा, निवांत झोपा. आता रात्रीचे 1:30 वाजलेला आहे आणि शेतकऱ्याचं काय काम चालू आहे तर दारे धरण्याचं काम चालू आहे, तुरीला पाणी द्यायचं चालू आहे. शेतकऱ्याला मात्र झोप नाही. ऊस डाळ पिकवणारे ऊस डाळ महाग झाली तर म्हणतात डाळ महाग झाली, आणि या डाळीसाठी किती कष्ट करावे लागते हे त्यांना काय माहिती. कांदा महाग झाला तर कांदा महाग झाला म्हणतायत. कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्याला किती मेहनत घ्यावी लागते हे त्यांना दिसत नाही. म्हणून आज संध्याकाळी व्हिडिओ बनण्याचा निर्णय घेतला. रात्रीचे 1:30 वाजलेत पहा, बाकीचे सर्व मंडळी झोपले असतील, शेतकऱ्याला मात्र झोप नाही. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो तेव्हा कुठं अन्न पिकतं आणि तुमच्यापर्यंत पोहोचतं. तरी पण भाव वाढला तर थोडा, तरी पण म्हणतात भाव वाढला आता काय खाऊ. आणि हे पहा डोक्याच्या वरती तुरी वाढलेली आहे. रात्री खाली काही दिसत नाही, इचू आहे का काटा आहे काही दिसत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला सामना करावा लागतो आणि पीक येण्यासाठी मेहनत करावं लागते. तरी हे लोक म्हणतायत की भाव वाढला, कितीही भाव दिला तरी शेतकऱ्याचं मन भरत नाही. त्यांना हे दिसत नाही की शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागतात ते. आणि सरकार एक शेतकऱ्याच्या मुळावरती उठलेलं आहे. रात्री लाईट देतं, दिवसा लाईट देत नाही. रात्रीची लाईट फक्त शेतकऱ्याला, बाकीच्या सर्वांना दिवसा लाईट, पण शेतकऱ्याला मात्र रात्रीची लाईट. शेतकऱ्याला रात्री दिसत नाही तरी पण इचू असो, काटा असो, वरून बिबट्याचं भेव, तरी पण शेतकऱ्याला रात्री दारे धरायला यावंच लागतं, कारण शेतकऱ्याच्या पोटापाण्याचा प्रश्न असतो. आणि सरकार मायबापला माझी एकच विनंती आहे, शेतकऱ्यांना कमीत कमी. आणि माझ्या बंधू भगिनींनो, ज्यांना शेतकऱ्याविषयी तळतळ वाटत असेल, ज्यांना आस्था असेल, प्रेम असेल, त्यांनी हा व्हिडिओ पुढे पाठवा, सरकारपर्यंत गेला पाहिजे. सरकारला पण कळालं पाहिजे की शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागते. कारण मित्रांनो, शेतकरी जगला तरच जग जगेल. जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यांना काय कळणार शेतकऱ्याची व्यथा, त्यांना काय कळणार शेतकऱ्याचे दुःख. शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतो तेव्हा कुठे हे धान्य पिकतं आणि सर्व लोकांपर्यंत पोहोचतं. परत एकदा माझी सर्व मित्रमंडळींना विनंती आहे, सर्व मायबापांना विनंती आहे की हा व्हिडिओ इतका फॉरवर्ड करा की सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारलाही कळालं पाहिजे शेतकऱ्याला किती कष्ट करावे लागतात ते आणि दिवसा लाईट दिली पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की फॉरवर्ड करा, पुढे पाठवा. आणि मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. Good night.